भूमिका या परिषदांनी घेतली पाहिजे. तर असा असू शकतो त्यामध्ये की जर निवडणूकच घ्यायची असेल तर एकशे पंच्याहत्तर करता, यामुळे मग सर्वच्या सर्वच जर आजीव सभासद असतील तर त्या सर्वांची सर्वच जण मिळून का नाही निवडून, कोणी खोटं किंवा वाढ त्यामुळे वाढवले कोणी मतदार तर असं म्हणता येईल की यांना मतदानाचा अधिकार आहे. त्यामुळे अशा तऱ्हेचा अधिकार देऊन या या करता येईल की सर्वच्या सर्व आजीव सभास सदस्यांनी जर निवडून दिला तर त्या निवडक एकशे पंच्याहत्तरनी घेणं हे योग्य वाटत नाही मला. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला जे मुद्दे सांगितले वरचे हे सगळे अशा चित्रांची पाहिलं पाहिजेत की त्यांनी ॲनिमेशनची कार्टून्स हे काम व्हायला पाहिजे, साहित्य इतर गोष्टींना थारा नाही.
या वर्षी मी प्रमुख कार्य म्हणून आणि बर्वे आणि योगेश सोमन यांना घेऊन नवनिर्मित आमचं जो पॅनल आहे ते केलेलं आहे आणि आम्हाला चांगलं काम करायचं आहे.
पण अ, तुम्ही उपोषण जे केलं, तुमचे मुद्दे काय होते?
मुद्दे असे होते, मुळा मुळामध्ये मतदार यादीमध्ये अनेक डुप्लिकेट नाव होती, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही जी मृत झालेली व्यक्ती होती त्यांची नाव होती.
काय मतदार यादीमध्ये घोळ कुणी घातले होते, काय घातले होते?
या निवडणुकीची जी घोषणा झाली तेव्हापासून मी कार्यकारिणीची बैठक लावायला सांगितली होती. पदाधिकारी म्हणून सातत्यानं मी त्याच्यामध्ये लक्ष घातलं होतं आणि आजही जेव्हा तीस तारखेपर्यंत मी त्याच्यामध्ये आमचे प्रमोद आडकर असतील, मी असतील, अनेक आजीव सभासद असतील, आमचे विश्वस्त असेल, यांनी या संदर्भामध्ये त्या ठिकाणी विविध या कामासाठी त्यांनी तिथे नोंदणी केलेली आहे की आक्षेप घेतलेले आहे त्याच्यामध्ये. तिथे सांगितलं मतं काही ठिकाणी का ज्या गावामध्ये पन्नासशे पन्नास मतं एकत्र होती त्याच्यामध्ये, तिथे डुप्लिकेट होती त्याच्यामध्ये तिथे, त्यामुळे आम्हाला ते आक्षेप घ्यावे लागले त्याच्यामध्ये.
काय तेच ना सांगा ना, म्हणजे किती कुणी केलं, कुणी केलं हे कारभार?
नाही, आता ते प्रशासनातलं तिथे बघावं लागते. मी त्या संदर्भामधली नोंद करायला सांगितलेली आहे निवडणूक अधिकाऱ्यांकडे. कार्यवाहांना सुद्धा या संदर्भामध्ये दीड महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं, कार्यवाहांनी त्याच्यात लक्ष घातलेलं नाही त्याच्यामध्ये तिथे.
आपण जे काही ज्यांना आपण रिप्रेझेंट करतो त्या व्यक्तींचा होता समावेश, परंतु आमच्या ते लक्षात आल्यानंतर काही टंकलेखनाच्या चुका होतात, टायपिंगच्या चुका होतात किंवा काही थोडंसं अनवधानाने ती नावं होतात, तर त्याची एक यादी केली. मी जवळजवळ तेवीस जणांची यादी ही निर्वाचन अधिकाऱ्यांना सादर केलेली आहे. त्यामुळे असं काही मुद्दाम करतोय किंवा यादीमध्ये काहीतरी घोळ घातला पाहिजे असं काही म्हणता येणार नाही. मुळात मतदार यादीमध्ये जर थोडाफार काही घोळ असेल असं जर कोणाचं म्हणणं असेल तर याला मी एकटा जबाबदार नाही आहे म्हणता येणार. म्हणजे मी जबाबदारी टाळतोय असं नका समजू.
त्यांचं असं म्हणणं की मी तुमचं लक्ष वेधलं होतं प्रमुख कार्यवाहांचं, पण त्यांनी काहीच केलं नाही.
<laughs> ही यादी कार्यकारिणीमध्ये मंजूर झालेली आहे. कार्यकारिणीमध्ये त्याला कोणी विरोध केला नाही आणि कार्यकारिणीमध्ये आमचे सर्व पदाधिकारी पण असतात, त्यामुळे असं म्हणू नये त्यांनी असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट म्हणजे.